नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा उमेदवार चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रचारार्थ शिंगणापूर, कुडनूर, डफळापूर, बेळुंकी, जत येथे महिलांची मीटिंग व महिलांच्या भेटी घेतल्या. त्यांच्याबरोबर यावेळी खासदार कोण होणार याबद्दल चर्चा केली. महिलांच्यातून चंद्रहार पाटील यांचे नाव प्रखरतेने आले. वाढती महागाई, शिक्षणाचे खाजगीकरण, जनधन खात्यावर 15 लाख आले का? 400चा गॅस 1100 झाले, वाढती बेरोजगारी, महिलांच्यावर वाढता अत्याचार याबद्दल महिलांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सौ फाल्गुनी शिंदे, तालुका प्रमुख शबाना प्राज, शहर प्रमुख अनिता चव्हाण, उपशहर प्रमुख सविता माळी व अन्य महिला पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.